पाणंद रस्त्याच्या मजबुतीसाठी निधी द्या, महागावच्या सुरंगे वसाहतीमधील शेतकऱ्यांची मागणी. आमदार राजेश पाटील यांना देण्यात आलं निवेदन. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथील सुरंगे वसाहतीकडे जाणाऱ्या पाणंद रस्त्याच्या मजबुतीसाठी निधी देण्याची मागणी तिथल्या शेतकऱ्यांनी निवेदनातून केली आहे. चंदगडचे आमदार राजेश पाटील यांना हे निवेदन देण्यात आलंय. निवेदनात असं म्हटलंय की सुमारे दीड किलोमीटर लांबीचा हा पाणंद रस्ता आहे. वेळोवेळी लोकवर्गणी आणि श्रमदानातून तो दुरुस्त केला जातोय. कैलासवासी बाबासाहेब कुपेकर यांच्या फंडातून निधी मंजूर झाला होता, मात्र काही शेतकऱ्यांच्या तक्रारींमुळे त्यावेळी तो होऊ शकला नाही. मात्र सध्या महागावच्या तलाठी राजश्री पंचडी यांनी संबंधित शेतकऱ्यांची समजूत काढून हा पाणंद रस्ता खुला केलाय. सुमारे पंधरा ते वीस कुटुंब आणि आजूबाजूच्या शेतातील ऊसाच्या वाहतुकीसाठी हा रस्ता महत्त्वाचा असून याच्या खडीकरण, डांबरीकरणासह मजबूतीसाठी निधीची गरज आहे, तो द्यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी शिवाजी सुरंगे, महादेव सुरंगे, बशीर पठाण, सुरेश पेडणेकर, आनंदा पवार, अण्णा गवंडी, धोंडीबा आजगेकर, राजाराम गुंडली, राजाराम कुंभार, पांडुरंग सुरंगे, उत्तम खतकर, सुरेश सुरंगे, शरद कोंडुस्कर आदी शेतकरी उपस्थित होते.